नमस्कार मंडळी, KP The Entrepreneur या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अशा एका तरुणाची गोष्ट ऐकणार आहोत, ज्याने आपल्या मेहनतीने आणि स्मार्ट विचारांनी केवळ तीन लाखांच्या गुंतवणुकीतून शंभर कोटी रुपयांचा बिझनेस उभा केला. ही गोष्ट आहे चाय सुट्टा बारचे सहसंस्थापक Anubhav Dubey यांची. त्यांची ही जर्नी फक्त एका बिझनेसची नाही, तर ती आहे जिद्द, चिकाटी आणि कधीही हार मानू नका या वृत्तीची. अनुभव यांचा जन्म मध्य प्रदेशातील एका छोट्या गावात झाला, जिथे त्यांच्या कुटुंबाला खूप आर्थिक अडचणींचा सामना करावा लागला. आठवीनंतर त्यांना शिक्षणासाठी इंदोरला पाठवण्यात आलं. तिथे त्यांची भेट आनंद नावाच्या एका मित्राशी झाली. दोघेही बिझनेसचे वेडे होते. त्यांनी अनेक छोटे मोठे बिझनेस ट्राय केले, अगदी मोबाईल फोन्स विकून थोडे पैसे कमवले. हे सगळं करत असताना अनुभवच्या घरच्यांना वाटत होतं की त्यांनी सरकारी अधिकारी व्हावं, म्हणूनच त्याला UPSC परीक्षेच्या तयारीसाठी दिल्लीला पाठवण्यात आलं. पण नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलेलं होतं. एकदा आनंदने त्याला फोन केला आणि चहाचा बिझनेस सुरू करूया असं सांगितलं. अनुभवने एक क्षणही विचार न करता UPSC ची तयारी सोडून इंदोरला परतण्याचा निर्णय घेतला आणि तिथे त्यांनी Chai Sutta Bar नावाचा एक युनिक बिझनेस सुरू करायचं ठरवलं. हे नाव खूप कॅची होतं आणि तरुणाईला ते लगेच कनेक्ट झालं. त्यांनी इंदोरमधील भंवरकुवा येथील एका जुन्या सिमेंट गोडाऊनमध्ये आपला पहिला आउटलेट सुरू केलं. यासाठी त्यांनी तीन लाख रुपये इन्व्हेस्ट केले. पैसे वाचवण्यासाठी त्यांनी बहुतेक रिनोव्हेशनचं काम स्वतःच केलं. कल्पना करा, दिवसभर काम करून दमून जात असणार, पण त्यांच्या डोक्यात फक्त एकच विचार होता, आपला बिझनेस यशस्वी करायचा आहे. ओपनिंगच्या दिवशी त्यांच्याकडे मार्केटिंगसाठी पैसे नव्हते. मग काय करायचं? त्यांनी एक भन्नाट आयडिया शोधली, फ्री चहा. पण नुसता फ्री चहा देऊन गर्दी होणार नाही हे त्यांना माहीत होतं. म्हणून त्यांनी आपल्या दुकानाच्या शेजारी असलेल्या मुलींच्या हॉस्टेलजवळ आपलं दुकान उघडलं. त्यांची स्ट्रॅटेजी होती की मुली आल्या की मुलं आपोआप येणार, आणि हे खरंच कामाला आलं. इतकंच नाही तर त्यांनी काही मित्रांनाही मदतीला घेतलं आणि त्यांना दुकानासमोर गर्दी करायला सांगितलं, जेणेकरून लोकांना वाटेल की इथे खूप कस्टमर्स येत आहेत. ही एक स्मार्ट चाल होती, ज्यामुळे त्यांच्या दुकानाला लगेच पब्लिसिटी मिळाली. सुरुवातीला त्यांना अनेक अडचणी आल्या. कॅश फ्लोची समस्या होती, स्टाफ कमी होता. त्यांनी मित्रांकडून पैसे उधार घेतले, पण आपल्या मित्रांच्या नेटवर्कवर त्यांचा खूप विश्वास होता. हळूहळू त्यांच्या चहाची चव लोकांना इतकी आवडली की गर्दी मॅनेज करणं कठीण होऊ लागलं आणि इथूनच फ्रँचायझीची कल्पना जन्माला आली. त्यांची पहिली फ्रँचायझी यशस्वी ठरली आणि अवघ्या सहा महिन्यात त्यांनी इंदोरमधून मुंबईपर्यंत विस्तार केला. अनुभवच्या घरच्यांना सुरुवातीला वाटत होतं की तो अजूनही UPSC ची तयारी करत आहे. पण एकदा एका नातेवाईकाने फेसबुक लाईव्हवर त्याचा चहाचा बिझनेस पाहिला आणि घरच्यांना हे सत्य कळलं. त्यांचे वडील खूप शॉक झाले. पण जेव्हा चाय सुट्टा बारला मीडियामध्ये कव्हरेज मिळालं आणि बिझनेस मोठा होऊ लागला, तेव्हा त्यांच्या वडिलांनीही त्यांच्या निर्णयाला पाठिंबा दिला.
आज चाय सुट्टा बारचे भारतात दीडशेहून अधिक आउटलेट्स आहेत. तसेच दुबई, मस्कत, ओमान, नेपाळमध्येही त्यांचे आउटलेट्स आहेत. कॅनडा आणि अमेरिकेतही ते आपला विस्तार करत आहेत. दररोज तीन लाखाहून अधिक कुल्हड चहा ते विकतात. ही खरंच एक अविश्वसनीय कामगिरी आहे. अनुभव म्हणतात की बिझनेसमध्ये यशस्वी होण्यासाठी धैर्य, योग्य निर्णय घेण्याची क्षमता आणि लोकांच्या गरजा समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्या मते कोणत्याही व्यक्तीला, मग ती कितीही शिकलेली असो किंवा नसो, जमिनीवरील परिस्थितीचं निरीक्षण करून आणि ती समजून घेऊन यश मिळवता येतं. Anubhav Dubey यांची ही सक्सेस स्टोरी आपल्याला हेच शिकवते की ड्रीम बिग, मोठे स्वप्न बघा आणि त्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी कठोर मेहनत करा. अडचणी येतील, पण त्यांना तोंड द्या. स्मार्ट विचार करा आणि कधीही हार मानू नका. आशा आहे की तुम्हाला Anubhav Dubey यांच्या प्रवासातून प्रेरणा मिळाली असेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला यातील कोणती गोष्ट सर्वात जास्त आवडली? कमेंट करून नक्की कळवा. आपण सर्व मिळून उद्योजकतेच्या या प्रवासात पुढे जात आहोत. या परिवाराचा भाग बनण्यासाठी KP The Entrepreneur ला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला, एकत्र शिकूया आणि पुढे जाऊया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.